वृषालीच्या सहवासात माझे दिवस असे आनंदात जाऊ लागले. ती एक आदर्श पत्नी होती. पत्नीच का, बहीण, कन्या, सून, भावजय सगळ्याच नात्यात ती मला आदर्श वाटू लागली. मी तर तिच्या सहवासात कधी काळी माझा या राजनगरात अपमान झाला होता हेही विसरून गेलो. जीवन हे इतकं हवंहवसं, आनंदविभोर, रोमांचकारी आणि उदात्त असतं हे मला पहिल्यांदाच कळलं. कुठल्याही उत्कट भावनेचा आनंद हा त्याबद्दलचे ग्रंथ वाचून आणि पुराण ऐकून कुणाला कधीच मिळत नसतो. त्याचा अनुभव घ्यावा लागतो. वृषालीच्या सहवासात एकच एक भाव फुलत होता आणि तो म्हणजे निर्भेळ प्रेमाचा. प्रेम ही मनाची सर्वात प्रभावी प्रेरणा आहे. प्रेमाच्या धवल रंगापुढं अपमान, सूड, असूया त्यांचे लाल, काळे आणि निळे सगळे सगळे रंग फिके पडतात, नष्ट होतात. रोज माझा दिवसातील अर्धा अधिक काल गंगेवर जात होता. राहिलेला काल व्यायाम, राजसभा, अश्वत्थामा आणि दुर्योधन यांच्याशी चर्चा यात जात होता. आणि रात्र फुलत होती ती वृषालीच्या सहवासात. आता माझ्यासाठी रात्र अशी नव्हतीच, अखंड दिवसच होता. 24 घटका प्रकाश. जीवन माझ्या सौख्याची सुवर्ण फुलं उधळीत होतं. माझ्याभोवती माझ्यासाठी स्वतःला विसरणारी कितीतरी प्रेमळ माणसं होती. आई बाबा, वृषाली, सत्यसेन, अश्वत्थामा, शोण आणि युवराज दुर्योधन. शोण तर आता केवढा मोठा झाला होता. घायपाताच्या सरळ उंच दंडासारखं त्याचं शरीर किती ऐटदार दिसत होतं. व्यायाम आणि स्वच्छ निरागस मोकळं मन यामुळं शरीरानं तो आता भक्कम झाला होता. आपल्या प्रेमळ स्वभावामुळे तर तो सर्वांचाच आवडता झाला. सर्वांना तो बलदंड आणि विनयी वाटत असला तरी मला मात्र तो बालिश आणि भाबडाच वाटे. कारण त्याचा तो चौकसपणा, थरथरणारा संयत आवाज आणि मजविषयी पदोपदी स्पष्ट होणारी बंधुप्रेमाची सहज सुंदर जाणीव अजूनही पहिल्यासारखी तशीच होती. त्याचं शरीर बदललं होतं, थोराड झालं होतं, पण मन तसंच होतं, स्वच्छ हिमासारखं. कधी कधी माझी कवचकुंडलं त्यालाच मिळाली आहेत अशी कल्पना करून मी त्याच्याकडे पाहे. तो मला अगदी माझ्यासारखाच वाटे. काही काही वेळा तर तो माझ्यापेक्षाही अधिक चांगला दिसे. तो थोडासा श्यामवर्णी होता एवढंच. खरंच ही कवचकुंडलं स्वतःला मिळाली नाहीत म्हणून त्याला काही वाटत असेल? लहानपणी तर तो सरळ सरळ त्याबद्दल कुरकुर करायचा, पण आता त्याला माझ्याबद्दल काय वाटत असेल? द्वेष, असूया, हेवा? छे, त्याच्या कुठल्याही कृतीत मला ते कधीच दिसलं नाही. निरामय बंधुप्रेमाचं अप्रतिम प्रतीक म्हणजे माझा शोण.
दुर्योधनाला 99 बंधू होते. अर्जुनाला 4 बंधू होते. पण मला मात्र एकच बंधू होता. बंधू कसला? तो प्रतिकर्णच होता. मी राजा झाल्याबरोबर अनेकांनी अनेक वस्तूंची आणि अनेक जागांची माझ्याकडे गोड शब्दात मागणी केली. पण शोणानं काय मागितलं? अंगराज्याचा अर्धा वाटा, संपत्ती, अमात्याची जागा की सेनापतीची? छे! मला एकांतात गाठून त्यानं काय सांगितलं? दादा, आता तू खराच मोठा झालास. माझ्या मनासारखं झालं. नेहमी तुझ्याजवळ राहायला मिळावं अशी माझी इच्छा आहे. मला तू तुझ्या पांढऱ्या शुभ्र घोड्यांच्या रथाचा सारथी कर. करशील ना? किती विशुद्ध प्रेम होतं त्याचं. मला आठवतंय, त्याचं ते मागणं ऐकून माझा कंठ दाटून आला आणि त्याचा हात हातात घेऊन तो प्रेमभरानं मी फक्त थोपटला. कुणाला माझ्या इतका प्रेमळ आणि नम्र बंधू मिळाला होता? लहानपणी मी कोण आहे असा मी उगाच त्रागा करून घेई. मी शोणाचा प्रिय बंधू नव्हतो काय? अश्वत्थामा आणि दुर्योधनासारखे जिवलग मित्र मला होते. मायाळू मातापिता होते. समजूतदार आणि सुंदर पत्नी होती. अंगदेशाचं स्वतंत्र राज्यपद होतं. माणसाची सौख्याची यापेक्षा जास्त ती काय अपेक्षा असते? पण तरीही माझ्या अंतरंगातील एक अनामिक कप्पा अतृप्तच होता, असंतुष्ट होता. कितीही झालं तरी मी सूतपुत्र होतो. वास्तविक मला माझ्या कुलाची खंत नसायला हवी होती. पण ती होती. का ते माझं मलाच समजत नव्हतं. कधीकधी अजून तीव्रतेनं वाटत असे की शोणाला घेऊन हस्तिनापुरातून रथ पिटाळावा, तो सरळ चंपानगरीत गंगाकिनारी न्यावा. शोणानं शिंपले वेचावेत आणि रथातून सूर्यदेवाकडे पाहावं. संध्याकाळ व्हावी, परतताना गरुड पक्ष्यांकडे पाहून शोणानं तोच प्रश्न मला विचारावा. दादा, तू जाशील का रे त्या गरुडासारखा उंचच उंच? मीही त्याला उत्तर द्यावं, हो जाईन, इतका उंच की तुला कधी दिसणारही नाही. पण हे सगळं घडत नव्हतं, घडणारही नव्हतं. जीवनात कधीच मागं जाता येत नाही. युवराज दुर्योधनाशी राजकारणावर तशी मी बऱ्याच प्रसंगी चर्चा करी. ओघाओघातच पांडवांचा निर्देश झाला की त्याचे घारे डोळे विचित्र रंग पालटू लागत. जवळच शकुनीमामा असत. त्यांना तो अनेक धाडसी कल्पना सांगे. त्यातील संभाव्य धोके मामा आपल्या बुद्धिचातुर्यानं दूर करीत. मला त्यांच्या त्या सर्व कल्पनात कपटाचा वास येई. मी त्याला सरळ विरोध करी. तेव्हा शकुनीमामा म्हणत, राजकारण म्हणजे काय हे कर्णा तुला कळतच नाही. तू तुझ्या कल्पनेप्रमाणे जगाकडे पाहायचा प्रयत्न करतोस, पण ते चूक आहे. राजकारण मनाच्या चांगुलपणावर कधीच चालत नसतं. ते बुद्धीच्या कसरतीवर चालत असतं. जग म्हणतं भाषा हे भावना व्यक्त करण्याचं साधन आहे, पण राजकारणात हीच भाषा मनाच्या खऱ्या भावना अव्यक्त ठेवण्याचं साधन ठरतं. राजकारणी माणसाचं मन हे घुशीच्या बिळासारखं असावं. ते बीळ जसं कुठून सुरू होतं आणि कुठं जातं हे कुणालाच कळत नाही, तसं राजकारणी माणसाच्या मनात काय आहे हे कुणाला कधीही कळता कामा नये. राजकारण म्हणजे खुल्या मनानं चर्चा करावी असा मंदिरातल्या प्रवचनाचा विषय नव्हेच. मी त्याच्या त्या विचारांनी गुदमरून जात असे. मनाला श्रीफळाची उपमा देणारा अश्वत्थामा आणि घुशीच्या बिळाची उपमा देणारे शकुनी मामा यांची मी तुलना करू लागे. मला काहीच सुचत नसे. नियतीनं मानवाच्या हाती जीवन कशाला दिले आहे? स्वतः जळून दग्ध होऊन जगाला उजळण्यासाठी की स्वतःच्या क्षुद्र सुखासाठी इतरांना प्रसंगी निर्दयीपणानं जाळण्यासाठी? माणसाला सलोख्यानं आणि स्नेहभावानं कधीच का राहता येणार नाही? मग जीवाचा स्थायी भाव तरी काय आहे? प्रेम की क्रौर्य? क्रौर्यच जर असेल तर माणसाचा तरी त्यात काय दोष आहे? निसर्गानंच माणसाला क्रूरपणाची जाणीव दिली असं होईल. अश्वत्थामा नेहमी म्हणे, देहात आत्मा आहे, मग क्रौर्य, द्वेष, असूया, सूड हे सगळे त्या अंतरंग आत्म्याचे आविष्कार आहेत काय? तसं असेल तर त्याबद्दल संबंधित माणसाला जग दोष का देतं की हे सगळे मनाचे भाव आहेत? तसं असेल तर प्रेम, त्याग, संयम हेच तेवढे नेमके आत्म्याचे आविष्कार कसे? मन. किती महान रहस्य लपलेली असतात फक्त या दोन अक्षरी शब्दात. खरंच काय आहे, काय आहे हे मन म्हणजे? जगातील प्रत्येक माणूस म्हणजे मनोभावाच्या असंख्य दोरखंडाशी जखडलेला एक हत्तीच नसतो का? जिथल्या तिथं एकसारखा हलणारा, अस्वस्थ, तरीही स्वतःला स्वतंत्र आणि सामर्थ्यवान समजणारा. आणि ज्याला मन मन म्हणतात ते म्हणजे तरी दुसरं तिसरं काय आहे? तो एक खेकडाच नसतो का? किती असंख्य भावनांच्या नांग्या असतात त्याला, वळवळणाऱ्या, आपली तीक्ष्ण टोकं आसपासच्या वाळूत रुतविणाऱ्या, तरीही एकमेकींना आधार देत देत मधल्या देहाचं ओझं तसंच पुढं पुढं ओढणाऱ्या. माणसाच्या भावभावना अशाच नाहीत काय? प्रेम, द्वेष, त्याग, लोभ, स्नेह, तिरस्कार, ममता, क्रोध सगळ्या सगळ्या त्या मनाच्या नांग्या स्वतःच्या क्षेत्रात हव्या तशा वळवळणाऱ्या, तरीही देहाला पुढं पुढं सावरीत नेऊ पाहणाऱ्या. कुठं ते मात्र कुणालाच सांगता येत नाही. आत्म्याचं आश्चर्यकारक तत्त्वज्ञान सांगणाऱ्या अश्वत्थाम्यालासुद्धा. मी त्या मामा भाच्यांचा संवाद केवळ ऐकत एकटक माझ्या पायांकडे पाहत राही. दुर्योधनाच्या डोळ्यातून माझं मौन सुटत नसे. तो माझ्याजवळ येऊन माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणे, कर्णा, अप्रसन्न झालास की काय? तू आपल्या पायांकडे पाहायला लागलास की ओळखावंच की तू निश्चितच असंतुष्ट आहेस, कसल्यातरी गूढ विचारात आहेस. बाकी तुझ्या पायाकडे पाहिलं की मला पुरोचनानं सांगितलेली एक मजेदार वार्ता प्रकर्षानं आठवते. कोणती? मी आश्चर्यानं विचारलं. माझ्यासाठी माझा सहाय्यक पुरोचन नेहमी पांडवात मिसळून वागतो. त्यांची सगळी माहिती तो मला नेहमी पुरवितो. त्यानंच मला एकदा असं सांगितलं की तो युधिष्ठिर म्हणे आपल्या बंधूंना नेहमी सांगतो की कर्णाचे पाय आपल्या राजमाता कुंतीच्या पायांसारखे आहेत. काय म्हणतोस राजा? मी चमकून त्याच्याकडे पाहिलं आणि बारकाईनं माझे पाय पुन्हा न्याहाळू लागलो. ते पुढं थोडेसे निमुळते होत गेले होते हे पाहून मलाही आश्चर्य वाटलं. खरोखरच ते राजमातेसारखे होते का? असतीलही. जगात एकसारखं दुसरं काहीतरी कुठंतरी असू शकणार नाही काय? हे बघ कर्णा, हा त्या धूर्त युधिष्ठिराचा डाव आहे. आज तो तुझे पाय आपल्या मातेच्या पायांसारखे आहेत असं म्हणतो. उद्या तो तुझं राजमाता कुंतीशी काही नातं आहे असंही म्हणू लागेल. उद्या तो तुला पांडवांचा भाऊही म्हणू लागेल. काय भरवसा सांगावा? राजा, तू या कर्णाला काय दूधखुळा समजतोस? माझी राधामाई ही एकटीच माझी माता आहे आणि ती मला माझ्या प्राणापेक्षाही प्रिय आहे. कर्ण हा तीन गोष्टींसाठी आपले प्राणही अर्पण करील. पहिली गोष्ट म्हणजे माझी माता राधा, दुसरी सूर्यदेवांची आराधना आणि तिसरी गोष्ट म्हणजे माझं वचन. मी दुर्योधनाला ताडकन उत्तर दिलं. माणसानं कसंही असावं, पण त्यानं आपले मानबिंदू केव्हाही जपावेत. माता, वचन आणि धर्म हे माणसाचे तीन सर्वश्रेष्ठ मानबिंदू आहेत. प्राणाच्या